लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त युनिटी पदयात्रा सोलापुरात उत्साहात पार पडली.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त युनिटी पदयात्रा सोलापुरात उत्साहात पार पडली. मेरा युवा भारत, जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा कार्यालय व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या पदयात्रेची सुरुवात नियोजन भवन येथे उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख यांच्या हस्ते सरदार पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व हिरवा झेंडा दाखवून झाली. पदयात्रा नियोजन भवन, सात रस्ता, रंगभवन, डफरीन चौक, कामत चौक, संगमेश्वर कॉलेज रोड मार्गे पुन्हा नियोजन भवन येथे संपन्न झाली. यावेळी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दाम, कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, जिल्हा युवा अधिकारी राहुल डोंगरे, नायब तहसीलदार उत्कर्ष देवकुळे, NSS संचालक प्रोफेसर डॉक्टर राजेंद्र वडजे, क्रीडा अधिकारी नदीम शेख, राष्ट्रीय खेळाडू राजू पॅटी तसेच पोलीस विभाग, महापालिका, शाळा, महाविद्यालय, NSS, NCC, स्वयंसेवक, स्थानिक युवा संघटना व आरोग्य विभागाचे पथक उपस्थित होते.